नमस्कार मित्रांनो, Light of Life Trust च्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण चर्चा करतो इयत्ता दहावी मराठी व्याकरणावरती आणि मराठी व्याकरणाची संपूर्ण तयारी दोन हजार पंचवीसच्या बोर्डाच्या परीक्षेच्या अनुषंगाने आपली झाली पाहिजे, त्यासाठी ही व्याकरणावरची तिसरी व्हिडिओ, ज्यामध्ये आपण बोर्ड परीक्षामध्ये आलेले जे काही महत्त्वाचे प्रश्न होते व्याकरणावर आधारित नोव्हेंबर दोन हजार वीसच्या परीक्षेमध्ये, तर ते प्रश्न आज आपण बघणार आहोत. या अगोदर आपण ऑलरेडी दोन व्हिडिओज बघितलेले आहेत, तर या अगोदरच्या व्हिडिओज तुम्ही नसतील बघितल्या तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये आपण त्या व्हिडिओच्या लिंक तुमच्यासोबत शेअर करणार आहोत, तर या अगोदरच्या व्हिडिओ तुम्ही नक्कीच बघून घ्या. तर हा पहिला जो प्रश्न आहे विचारला होता मार्च दोन हजार या ठिकाणी नोव्हेंबर दोन हजार वीसला, समास चौथ्यातला अ जो आहे, एक लक्षात ठेवणं गरजेचं आहे की प्रश्न क्रमांक चौथ्यातला अ, या प्रश्नामध्ये दोन प्रश्न असतात, चौथ्यातल्या चौथ्यामध्ये अ आणि आ असे दोन प्रश्न असतात, अ आठ मार्कासाठी, आ आठ मार्कासाठी, असे सोळा मार्क व्याकरणावरती आपल्याला असतात. तर अ मधला जो पहिला जो प्रश्न आहे तो असतो समास, समासावर आधारित असतो. जसं इथं पुढील तक्ता पूर्ण करायला सांगितलंय, सामासिक शब्द दिलाय, समासाचा विग्रह करायचा आहे आणि समासाचे नाव लिहायचे. आता महादेव म्हणजे काय बाबा, महान असा देव, आपण या ठिकाणी लिहू शकतो महान असा देव, महान असा देव. आणि हा जो समास आहे तो कुठला, कर्मधारय समास, मग इथं लिहायचं कर्मधारय समास आपण म्हणू शकतो. ठीक आहे, महान असा देव म्हणजे पहिलं पद जे आहे ते विशेषण असतं आणि दुसरं नाम असतं, त्यावेळेस आपण महान असा देव तयार होईल आणि इथं कर्मधारय समान समास. सहा कोणांचा समूह म्हणजे षटकोन, षटकोन म्हणजे सहा कोणांचा समूह. ज्यावेळेस पहिलं पद संख्या विशेषण येतं त्यावेळेस तो द्विगु समास होतो. कुठला समास होतो, द्विगु समास. तर इथं द्विगु समास. तर अशा प्रकारे चार महत्त्वाचे मुद्दे होते, चार या ठिकाणी आपल्याला बॉक्स आहेत ते भरायला लागले, त्यामुळे इथं दोन मार्क आहे. तर दोन मार्काला समासावरती डेफिनेटली दरवर्षी प्रश्न विचारले जातात, त्यामुळे हा घटक आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. पुढचा मुद्दा आहे शब्दसिद्धी, अतिशय सोपा आहे. प्रत्यय घटित शब्द आणि अभ्यस्त. आता प्रत्यय घटित शब्द म्हणजे बघा, रस्तो रस्ती हा जो आहे तो अभ्यस्त शब्द आहे. रस्तो रस्ती अशा प्रकारचा जर शब्द असेल तर याला आपण म्हणू शकतो अभ्यस्त, हा बाबा अभ्यस्त शब्द आहे. जमीनदार, जमीनच्या नंतर दार हा प्रत्यय लागलाय म्हणून जमीनदार जो आहे तो झाला आपला जमीनदार, हा झाला तुमचा प्रत्यय घटित शब्द. वटवट हा अभ्यस्त शब्द, वटवट हा अभ्यस्त शब्द आहे. आणि दयाळू जो आहे, दयाळू हा प्रत्यय घटित शब्द आहे. दया आणि त्याच्या पुढे ळू हा प्रत्यय लागलाय म्हणून हा दयाळू प्रत्यय घटित शब्द झाला. त्यानंतर पुढे बघा इथे वाक्प्रचार, आता याचे मी काही डिटेल्समध्ये लिहून देणार नाही, पण तुम्हाला सांगणार आहे की वाक्प्रचार जे आहे कुठल्याही दोन वाक्यांचा, दोन वाक्प्रचारांचा आपल्याला अर्थ सांगायचा आहे आणि वाक्यात उपयोग करायचा आहे कुठल्याही दोघांचा. तर बघा याच्यामध्ये पहिला आहे अचंबित होणे म्हणजे आश्चर्यचकित होणे, याचा अर्थ काय होतो आश्चर्यचकित होणे, तर याचं आश्चर्यचकित होणे, आश्चर्यचकित होणे, आश्चर्यचकित होणे. तर आश्चर्यचकित होणे बघा असं आपण ज्यावेळेस लिहितो त्यावेळेस मग याचा अर्थ जो आहे लिहिला आपण, आता अर्थ लिहिल्यानंतर याचा वाक्यात उपयोग आपल्याला करायचा आहे की बाबा वर्गामध्ये कधीही न बोलणारा गणेश वक्तृत्व स्पर्धेसाठी स्टेजवर येऊन किंवा व्यासपीठावर येऊन खडाखड भाषण देत होता, हे पाहून सर्व विद्यार्थी आश्चर्यचकित झाले असं आपण म्हणू शकतो. कंठस्नान घालणे म्हणजे ठार मारणे, ठार मारणे. भारतीय जवानांनी अतिरेक्यांना कंठस्नान घातले, भारतीय जवानांनी दोन अतिरेक्यांना कंठस्नान घातले. तर या ठिकाणी आपण म्हणू शकतो असं. निकराने लढणे म्हणजे जिद्दीने लढणे, पित्त खवळणे म्हणजे खूप राग येणे, वर्गामध्ये सतत त्रास देणाऱ्या गणेशला पाहून वर्गामध्ये किंवा सतत वर्गात मस्ती करणाऱ्या गणेशला पाहून शिक्षकांचे पित्त खवळले, अशा प्रकारे तुम्ही या ठिकाणी लिहू शकता, वाक्यात उपयोग करू शकता तुमच्या पद्धतीने. तर हे सुद्धा खूप महत्त्वाचे मुद्दे आहेत. यानंतर पुढचा मुद्दा आहे प्रश्न क्रमांक चौथ्यातला आ. आता अ झालं, आता आ. आ आ जो आहे तो भाषिक घटकांवर आधारित असतो. त्याच्यामध्ये पहिला प्रश्न आहे तो शब्द संपत्ती. शब्द संपत्तीमध्ये बघा एकतर विरुद्धार्थी शब्द, वचन बदला, त्याचबरोबर समानार्थी शब्द किंवा शब्द समूहासाठी एक शब्द लिहा, अशा प्रकारचे प्रश्न येतात. तर इथे बघा शब्द समूहासाठी एक शब्द लिहायचा आहे. समाजाची सेवा करणारा कोण? समाजसेवक, समाजसेवक, समाजाची सेवा करणारा समाजसेवक. त्याच्यानंतर उपकाराची जाणीव न ठेवणारा कृतघ्न, कृतघ्न, जो उपकारांची जाणीव ठेवत नाही तो कृतघ्न, आणि उपकारांची जाणीव ठेवतो तो कृतज्ञ. ओके, आता इथं सजातीयच्या विरुद्ध, इथं विरुद्धार्थी शब्द लिहायचा आहे. सजातीयच्या विरुद्ध विजातीय, ओके विजातीय. आणि इथं सुपीकच्या विरुद्ध, नापीकच्या विरुद्ध सुपीक, सुपीक आपण म्हणू शकतो, नापीकच्या विरुद्ध सुपीक आहे. तर अशा प्रकारे आपल्याला या सगळ्या गोष्टी आहेत ह्या लिहिता येतील. ठीक आहे, सोपे असतात प्रश्न, त्यामुळे याचा सराव तुम्हाला पाहिजे या सगळ्या गोष्टींचा. त्यानंतर प्रश्न क्रमांक चौथ्यातल्या आ मध्ये बघा आणखी एक मुद्दा आहे इथं, सहसंबंध ओळखा. पुस्तक पुस्तके म्हणजे इथं वचनच्या संदर्भात आहे, पुस्तक एक वचन आहे, पुस्तक हे अनेक वचन, बाटली एक वचन, मग अनेक वचन काय होईल? बाटल्या, बाटल्या काय झालं बाबा अनेक वचन, अशा प्रकारे इथं येईल. तसंच इथं दागिनाचं दागिने, मग कशाचं वह्याचं वही, वह्याचं वही इथं असेल. ठीक आहे, खालील शब्दातील अक्षरापासून दोन अर्थपूर्ण शब्द तयार करा. आता इथे समाजकारण, फक्त समाज आणि कारण सोडून सांगितलंय, तर इथे एक माज असा एक शब्द तयार होतो, माज असा एक शब्द तयार होतो. त्याचबरोबर आपल्याकडे या ठिकाणी रण हा सुद्धा एक शब्द तयार होऊ शकतो. त्याचबरोबर आपल्याकडं मास हा एक शब्द तयार होतो, मास म्हणजे आपण म्हणतो महिना त्याला, असा एक शब्द तयार होऊ शकतो. तर बरेचसे शब्द या ठिकाणी तयार होतात. मार हा शब्द सुद्धा तयार होतो. आपल्याला दोनच कुठले तरी शब्द तयार करायचे आहेत अर्थपूर्ण असे. पुढे बघा पुढचा मुद्दा, त्याच्यानंतर लेखन नियमानुसार लेखन. तर इथे लक्षात घ्या, याच्यामध्ये काय करायचं, कुठलेही चार शब्द ओळखायचे, खूप सोपं असतं, जवळपास सहापैकी चार. तर याच्यामध्ये आशीर्वाद कुठला बरोबर बाबा, आशीर्वादाचा जर आपण विचार केला तर इथं आशीर्वाद हा पहिला जो आशीर्वाद आहे तो बरोबर आहे. हार्दिक बघा या ठिकाणी हार्दिक हार्दिक जो आहे हा हार्दिक बरोबर आहे. त्याच्यानंतर पारंपरिकचा जर विचार केला आपण तर पारंपरिक हा जो शब्द आहे पारंपरिक हा बरोबर आहे. दीपावली बघा इथं दीपावली बरोबर आहे. ऑक्सिजन इथे बघा हा ऑक्सिजन बरोबर आहे. आणि त्याच्यानंतर दैनंदिनी जो शब्द, तर दैनंदिनी हा जो शब्द आहे आपला, हा दैनंदिनी शब्द हा एकदम आपला करेक्ट आहे. ठीक आहे, तर पुढे जाऊयात. पुढचा मुद्दा बघा, पुढे योग्य विरामचिन्हे ओळखून त्यांची नावे लिहा. आता हे काय बाबा प्रश्नचिन्ह आहे, प्रश्नचिन्ह इथे आपलं आहे प्रश्नचिन्ह. त्याच्यानंतर आपल्याकडे हे काय बाबा एकेरी अवतरण चिन्ह, एकेरी अवतरण चिन्ह, अवतरण चिन्ह, एकेरी अवतरण चिन्ह. ठीक आहे. पारिभाषिक शब्द, आता काही इंग्रजी शब्द दिले जातात त्यांचे मराठीत आपल्याला अर्थ लिहायला लागतात, तर हा सुद्धा एक प्रश्न खूप सोपा असतो आणि या प्रश्नामध्ये सुद्धा तुम्हाला चांगले मार्क मिळू शकतात. बघा ड्रामा, ड्रामा म्हणजे नाटक, नाटक. आणि त्याच्यानंतर रिझर्वेशन या शब्दाचा जो अर्थ आहे, रिझर्वेशन म्हणजे आपण त्याला काय म्हणतो, रिझर्वेशन म्हणजे आरक्षण. ओके, मग इथं लिहू शकतो आपण आरक्षण झालं. तर एकंदरीत अशा प्रकारे आपण या सगळ्या प्रश्नांची उत्तरं लिहू शकतो. तर खूप सोपे सोपे प्रश्न असतात तसं बघायला गेलं तर व्याकरण घटकावर आधारित, पण या अगोदरच्या ज्या काही व्हिडिओज आहेत त्या बघा आणि यानंतर सुद्धा आपण व्हिडिओ जे आहेत ते आपण अपलोड करत असणार आहोत महत्त्वाच्या, तर त्या सगळ्या व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचाव्यात असं तुम्हाला वाटत असेल आणि अजूनपर्यंत तुम्ही आपला लाईट ऑफ लाईफ ट्रस्टचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन सुद्धा दाबा, जेणेकरून आम्ही अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि या व्हिडिओला आपल्या जास्तीत जास्त मित्र मैत्रिणींपर्यंत शेअर करा आणि तसंच लाईक सुद्धा करा या व्हिडिओला. बाय मित्रांनो, धन्यवाद.